नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन वर्ष, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आपण <clears throat> वर्षाच्या पहिल्याच दिवशी निघालो आहोत साईट व्हिजिटला. आता मी आलो आहे शेलच्या पेट्रोल पंपाच्या कॅफेमध्ये. सो माझा मित्र येतो आहे, ते आले की आपण निघूया. सो जसं मागचं वर्ष एकत्र होतो तसंच हे वर्ष एकत्र राहूया आणि भेटूया दिवसभर, वर्षभर, आयुष्यभर. सो वर्षाची सुरुवात अशी मस्त मस्त कॉफी पिऊन करूया आणि क्लायंट येतातच साईट व्हिजिटला जाऊया आपण. एक फार्म हाऊस पाहायला आपण निघालो आहोत, त्याचाही व्हिडिओ आपल्या नवीन पहिल्या दिवशी वर्षाच्या आपल्या दुसऱ्या चॅनलवर येईलच. सो चला तर मग करूया वर्षाची सुरुवात कामाने. सो आपण निघालो आहोत सिंहगड रोडने सिंहगडकडे आणि तुम्ही पाहताय की खूप छान रोड आहे इकडे. पण इकडे काय आहे की काल एकतीस डिस डिसेंबर होता, त्यामुळं येणारं ट्राफिक खूप आहे, कारण तिकडे एकतीस डिसेंबर सेलिब्रेट करायला गेले होते ते लोक. आता मात्र इकडे यायला लागलेले आहेत माघारी पुण्याकडे. आणि तुम्ही पाहताय की ट्राफिक सकाळ सकाळ असल्यामुळे ट्राफिक आहे, पण उलटं ट्राफिक आहे. म्हणजे सिंहगड रोड वर तुम्ही जर बघितलं तर सिंहगडकडून पुण्याकडे ट्राफिक आहे. आपण माघारी येताना बऱ्यापैकी वाढेल, कारण काय आहे की सकाळी लोक फ्रेश होऊन ब्रेकफास्ट करून निघत आहेत. काही लोक लवकर निघालेत, काही लोक उशिरा निघतील. सो चला तर ट्रॅफिकचा पण अनुभव घेऊया नवीन वर्षी.
नमस्कार, आपण सिंहगडच्या जवळ आलो आहोत आणि अमर प्रकृती नावाचा हा बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट आपण पाहतोय. सो पूर्णपणे develop N A bungalow plot आपल्याला इथे अवेलेबल आहे. पुण्यापासून खूपच जवळ आणि खूपच रिझनेबल रेटमध्ये आपण बंगलो प्लॉट घेऊ शकता. या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच ॲम्युनिटीज आहेत, स्विमिंग टँक आहे, क्लब हाऊस आहे आणि पुण्यापासून जवळ आहे. सो साधारणतः साडेबासष्ट लाखामध्ये अडीच गुंठ्याचा फुल्ली डेव्हलप प्लॉट आपल्याला मिळतो. सो आपण ॲम्युनिटीज पाहूया इथे काय काय आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, पूर्णपणे प्लॉट डिमार्केट केलेला आहे, इंटरनल पूर्ण सिमेंटचे रस्ते तयार आहेत आणि इथं अजूनही प्लॉट अवेलेबल आहेत. सो या नवीन वर्षात तुम्हाला तुमचा बंगला या इथे व्हावा व्हावा असं वाटत असेल तर या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि डिटेल्स जाणून घ्या. सो चला आता एक प्रोजेक्ट पाहून झाला आहे आणि चहा पिऊया, black tea without sugar. So नवीन वर्ष आहे, नवीन रिझॉल्युशन्स आहेत, so black tea without sugar. So इकडे साईड बघता बघता मस्त ब्लॅक टीचा आस्वाद घेतलेला आहे आणि आता परत एक प्लॉट आपण बघायला निघालो आहे. पाच हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, सिंहगडच्या पायथ्याशी आहे. चला तर बघूया मग तो पाच गुंठ्याचा प्लॉट. प्लिंथ आहे हजार स्क्वेअर फूटची आणि तोही विकायचा आहे. सो असा इंडिव्हिज्युअल प्लॉट आहे, डिमार्केट झालेला आहे. सो बघूया, तुमची काही गरज असेल तर ती पण नक्की सांगा आणि हा प्लॉटसुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो खानापूरमध्ये आपण आहोत आणि खानापूरमध्ये पाच हजार स्क्वेअर फूटचा हा तुम्ही प्लॉट बघताय. आता त्याच्यावर गोडाऊन बांधलेला आहे, ते लँड ओनर आहेत त्यांचंच ते गोडाऊन आहे. पण तुम्ही बघताय पूर्णपणे आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की डिमार्केट केलेला पाच हजार स्क्वेअर फूटचा हा प्लॉट हा विकायचा आहे आणि साधारणतः कोथरूडपासून अठरा किलोमीटर, खडकवासल्यापासून बारा किलोमीटर आणि मेन रोडपासून एकदम जवळ असा हा प्लॉट आहे. लवकरात लवकर तो साधारणतः पन्नास लाखामध्ये हा प्लॉट द्यायचा आहे. समोर समोर बसलं की थोडंफार निगोशिएट आपण नक्की करूया, पण तुमचं बजेट जर पन्नास लाख रुपये असेल आणि पाच हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट तुम्हाला घ्यायचा असेल बंगलोसाठी, आजूबाजूला बंगलोचं बांधलेलं आहेत, काही ठिकाणी आता काम सुरू होतं आहे बंगलोचं आणि खडकवासला, सिंहगड, पानशेत अशा सगळ्या गोष्टी जवळ आहेत. निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला तुमचा बंगलो प्लॉट घ्यायचा असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि इथे तुम्ही तुमचा स्वतःचा बंगलो प्लॉट घेऊ शकता. सो पन्नास लाख रुपये बजेट असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा, आपण साईट व्हिजिट करूया आणि हा प्लॉट तुमचा होऊ शकतो.
वृक्ष आहे हा.
हां,
औदुंबर आहे. कडुलिंबाची पुष्कळ झाडं आहेत.
हे नांद्रुक म्हणून झाड आहे.
हम्म.
हे झाड इतकं गर्द सावली देतं, जवळजवळ वीस ए सी लावल्याचं काम हे झाड करतं.
बर.
तर हे दोन वृक्ष आपण मुद्दाम लावलेले आहेत. सुंदर जास्वंदाची फुलं आहेत. हे आवळ्याचं झाड आहे. आपण जे छोटे रायावळे खातो ते आवळ्याचं झाड आहे.
हम्म.
आता यावर्षीपासून याला आवळे यायला सुरुवात होईल. हे दुसरं इथे नांद्रुक झाड लावलेलं आहे. निलगिरीचं झाड आहे, पिंपळ आहे, भरपूर इथे कोरफड लावलेली आहे. हे पण एक नांद्रुकचं झाड आहे. हा आपण चांगला आंबा लावलेला आहे, हापूस,
वा,
पिंपळ आहे, जांभूळ आहे, करंज आहे. हा मोठा आपला मोरावळ्याचा आवळा, त्याचं झाड लावलेलं आहे.
बर,
हे सीताफळ आहे. आता पानगळती सुरू झाली आहे, पण याला चांगली सीताफळ यायला सुरुवात झालेली आहे. हे बेलाचं आहे, हे आपट्याचं झाड आहे, हे लिंबाचं झाड आहे, याला सुंदर लिंब येतात. हा इथे चाफा आहे, वडाचं झाड आहे, अशोकाची भरपूर झाडं आहे. सुंदर पेरूचं झाड आहे, त्याला छान गोड पेरू लागतात. अशी जवळजवळ पन्नास झाडं आपण इथे लावलेली आहेत.
Great great great. इथे आतमध्ये प्लॉट आहे. माझ्या मागे तुम्ही कमान बघताय, हॉटेल रविराज इकडे लिहिलेलं आहे. इकडेच आतमध्ये पाच गुंठ्याचा प्लॉट आहे पन्नास लाखामध्ये. सो पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो की लवकरात लवकर साईट व्हिजिट करा आणि हा प्लॉट तुमच्या नावावर होऊ शकतो. Thank you so much. So आपण माघारी निघालोय आणि माघारी जाताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ट्रॅफिक खूप लागलेलं आहे, कारण टू व्हीलरवर आल्यामुळं आम्ही पटकन पुढं निघतोय, पण इकडे माघारी जाणारे पुण्याकडे लोक आणि त्यांनी केलेलं ट्रॅफिक जाम हे खडकवासल्याला आपल्याला पाहायला मिळतं.
ट्रॅफिक आलं की अर्धा टू व्हीलरने आला की पटकन जाता तरी.
चला तर जाऊया पुण्याकडे. सो गाडीचं ऑइल चेंज करून घ्यावं म्हटलं, वर्षाचा पहिला दिवस आहे. सो आपल्याला असं खायला लागतं तसं गाडीचं खाद्य म्हणजे ऑइल. सो करूया ऑइल चेक आणि चेंज. सो गाडीचं ऑइल खाली ह्याच्यामध्ये पडतंय आणि ते चेंज केल्यानंतर गाडीमध्ये काय फरक पडतो ते आपण नक्की पाहूया. सो हे बघा, इथून स्प्रे मारून हवेचा जे जुनं ऑइल आहे ते काढून टाकतायत आणि पूर्णपणे आता आपण नवीन ऑइल रिफिल करणार आहोत. आणि ह्या नरसाळ्यातून नवीन ऑइल भरतायत गाडीमध्ये. सो सो वर्षाचा पहिला दिवस देवदर्शन घ्यायचं आहे. सकाळी साईट व्हिजिट असल्यामुळं ते राहून गेलं, पण आता जाऊया आणि देवदर्शन करूया. बरोबर ही प्रिया आणि रुचिर दोघंही बरोबर आहेत. सो चला तर निघूया देवदर्शनाला. सो गोंदवलेकर महाराजांच्या मंदिरामध्ये आलो, दर्शन घेतलेलं आहे. आता जायचं आहे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. सो वर्षाचा पहिला दिवस आणि माझ्याबरोबर ही दोघेजणं स्वामी. आत्ताच दर्शन घेतलं आहे, रामाचं दर्शन सुद्धा झालेलं आहे, महाराजांचं दर्शन झालेलं आहे. चला स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊया आता. स्वामी समर्थांच्या मंदिरात पण दर्शन झालंय. आता निघूया, बघूया कुठं जायचं तिथे. सो न्यू कल्याण भेळमध्ये आलेलो आहे भेळ खायसाठी. सो ओली भेळ बरेच दिवसात खाल्लेली नाही. सो आज नवीन वर्षावर खाऊया ओली भेळ. इकडे प्रियाचं सुरू आहे खाणं.
मागवणार.
सो कैरी या दिवसात खायला मिळणं म्हणजे एक पर्वणीच आहे. चला खाऊया कैरी आणि ओली भेळ. सो रुचिर खातोय टोपी डोसा. दुसरा टोपी घालण्यापेक्षा आपण टोपी डोसा खाल्ला काही चांगला.
घालू का मी हे?